मित्रांनो नमस्कार. 34, 35, 36 हाईटच्या टॉप क्वालिटी बीटल 5 शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला ही पहा 5 मधली ही एक शेळी, बाकी सर्व पुढे पाहूया. ही शेळी आहे फ्रेश 8 दातावर, सोबत 2 महिन्याचा बोकड आहे एक. क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही फ्रेश 6 दातावर आहे, सोबत 3 दिवसाची पाट आहे हिच्या. फ्रेश 6 दात सोबत 3 दिवसाची पाट, टॉप क्वालिटी बीटल ही दुसरी शेळी. आणि यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही पण फ्रेश 6 दातावर आहे, ही खाली आहे शेळी, फ्रेश 6 दात खाली आहे. क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये आहेत पाचही शेळ्या. यानंतर ही चौथी शेळी पहा, ही 8 दात लावलेली आहेत शेळीने, या खाली आहे, ही पण 8 दात झालेले आहेत, खाली आहे ही शेळी, ही चौथी शेळी. आणि यानंतर ही पाचवी शेळी पहा, ही 2 दात लावलेली आहे, पहिला वेत झालेला आहे हिचं, 2 दात झालेले आहेत, एक वेत झालेला आहे. या 5 शेळ्या आपण पाहिलेल्या आहेत, टॉप क्वालिटी बीटल या 5 शेळ्या विक्रीसाठी आहेत. गाव टाके, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी. मोबाईल नंबर आहे 7208448085. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एकदम टॉपमध्ये आहेत 5 शेळ्या, तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायची असल्यास. धन्यवाद.